त्याची म्हण नाही का ग? मेळा का सुना परत पाहिजे पोरीमध्ये त्याच्याशिवाय भांडण तक्रार होत नाही.
कुठ नाही जुना. म्हातारा. म्हातारी.
आपल्यात कुणीतरी शहाणं माणूस पाहिजे बाई.
पाहिजे.
वर शाळेची कोण गा?
ठाकू मावशी.
तिला आवाज देऊन बोलून घे.
बाई, कालपासून तिचे माझे भांडणं झालेले, ती माझ्यासोबत बोलत नाही. तू आवाज दे.
बरं, मी आवाज देते. अगे मावशी,
काय ग, काय ग पोरी,
काय ग काय ग काय झालं ग?
ए चालला काय ग तुमचा धिंगाणा ग?
कशाचा धिंगाणा ग?
हे अगं चाललंय काय तुमचं? एवढा जोराचा झटका देऊ नको ना मला.
अगं झटका नाही दिला मावशी, तू आल्या आल्या मला मुडा आला होता.
मग असं वय.
हा,
अगं तुला मुडा आला पण माझा मोसम तुटला ना.
मोसम तुटला.
काय सांगायचंय तुला? बरं काय काय चाललंय तुमचा धिंगाणा?
अगं तू सारखी उठली सुटली का घरात, उठली सुटली का घरात, घरात नेमकं तू काय करत असती ग?
ए मी का तुमच्यासारखी पोरगी सुरगी आहे का ग?
काय झालं?
माझ्या पाठीमागं का एक काम आहे का?
बर,
काय सांगायचंय तुला आता? नेहमीप्रमाणे बाजारची तयारी झाली आणि घरात पाय दारात पाय, म्हाताऱ्याच्या मध्येच उठलं डोकं उठलं.
हा, काय तुझ्या म्हाताऱ्याचं काय म्हणतो डोकं उठतंय का ग?
मग आता ते उठलेलं दाबून द्यायला नको का ग?
अगं काय, अगं डोकं म्हण, मरू दे का गारठ्यात त्याला तिकडं तर पडू दे.
का म्हाताऱ्याचं ठोक ग? तार पडू दे ग म्हातारं तिकडं. असं बाजारला जायची तयारी झाली,
माझी तयारी कालपासून झाली बाई मावशी,
उशिरा निघली आणि वेळेवर पोहोचली.
वेळेवरच पोचते मी.
माल काय घेतला?
मावशी मी माल घेते आज चक्का.
हा आहे ना पक्का?
अगं म्हणूनच तर घेतलाय चक्का.
हा, नाहीतर बाजारात गेल्यानंतर कोणी पण मारीन बघ धक्का.
तू कशाला धक्क्यात खायलाय ना,
धक्का मारून मारून मी काळी पडली आता.
आजूक थोडी काळी पड.
आणि कशाला धक्क्यावर धक्का मारती का आता?
बरं जाऊ दे,
आणि माझं का धक्का खायचं वय राहिलंय का आता?
ते पण बरोबर आहे बाई मावशी.
बरोबर आहे का नाही?
हम्म, धूम धडाका.
बरं जाऊ दे. साडी कुठली नेसली? चालू दे तडाखा.
कशाचा
काय म्हणली तू तुझ्या साडीचं नाव आणि माझ्या साडीचं नाव चालू दे तडाखा.
धूम धडाका? चांगला आहे बाई, चालू दे तडाखा.
एवढ्या थंडीच्या दिवसात म्हाताऱ्याची क काकी किची बारा खडी अजून चालूच राहती.
तुझ्या म्हाताऱ्याने साडी आणली नाही,
काय सांगायचंय तुला? आणि दागिना ग,
मंचली घातली निघाले बाजारला.
चला नाक्यावर जाऊन थांबा. पुढं कोणी लवकर लवकर चला मुलींनो चला. कस काय बरं आहे ना आपलं? बाजारला यायची तयारी झाली?
ए मावशी, मला विचारली का ग?
हा, थंडी गारठ्याचं विचारूच नको ना ग. मला एखाद्या दिवशी केस तोडा होईन ना ग. बरं काय म्हणली तू?
ए मावशी, मला विचारली का ग?
हम्म ज्यावेळी तू लहान होती ना त्यावेळी आज नको बरं मग आता बरं जाऊ दे. हा अगं तुलाच विचारलंय,
आय, हे काय असं?
ही माझी पद्धत आहे.
मग ती पण माझी स्टाईल होती बोलायची, अशीच माझी स्टाईल नव्हे.
अरे तुझी स्टाईल. बरं जाऊ दे, काय माल घेतला?
ए मावशी, आज घेतला ना, सांगू सांगू आताच.
हा काय ग? हा सांग ना. पहाटे पाच वाजता सांगते का मोसम तुटल्यावर?
अगं सांगते तर का.
हा काय ग?
ए मावशी, आज चिकाला घेतला ताक, माझं म्हणे पाक किंवा ना थांब थांब वापस इकडे.
ताक पाक. हा हं. वाट बघून डोळ माझ थकलं ग.
बरं ये ये आता खाली जाऊन तू वाक.
असू दे आता मला कस काय बरं आहे ना? हं. आता मला खरं सांग, तुझं जर म्हणे एवढं पाक, अगं मग तू जाऊन वाक ना ग.
काय? हा
हं?
ए मावशी, मी वाकली बी असते पण त्यांची की नाही फ्यूज झालेली आहे.
हं? हं? फ्यूज उडाला म्हणे.
हा
नाही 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 नाही, दोन वायरी एकत्र आल्यानंतर शॉर्ट सर्किट होईन बरं एखाद दिवशी.
खरंच का?
हा जाऊ दे. हा हा
शिकार बाईक तुझ्या हातात बांगड्या टाकलेली जवळ तरी नाकात जा.
शमुड ग,
ऐ फुल्ली.
नाकात फुलली, कानात झुलली, नीटच धर बाजारची गल्ली, मधीच कोणी करीन वल्ली.
हा तू कसं करते?
असं नाही, बाई माणूस म्हणजे काचेचं भांड. जाताना व्यवस्थित जायचं, येताना व्यवस्थित यायचं, कुणाकडे बघायचं नाही, कुणाकडे पाहून हसायचं नाही. अक्षरशः खाली मान घालून जायचं आणि खाली मान घालूनच यायचं, वजन सोडायचं नाही.
हो वजन सुटला तर
ज्या दिवशी वजन सुटलं त्या दिवशी बाकीचं सुटायला वेळ लागत नाही.
हा काय ग,
वजन, पोझिशन, इम्प्रेशन.
अशी कधी बोलशील मग?
बर काय म्हणली तू साडीचं नाव काय ग तुझ्या साडीचं?
काय ग मावशी?
आता साडी तुझी, मला कसं काय विचारते तू?
बरोबर बरोबर, साडी माझी मीच नेसली, मलाच माहिती राहणार आहे.
हम्म काय ग तुझ्या साडीचं नाव सबको दिखता है
माझ्या साडीचं नाव सब कुछ दिखता है. आ,
आणि माझ्या साडीचं नाव श्री पान देखो दिखता है.
यांनी काय करावं मग डोळे आल्यांनी?
चान्स नहीं मिल रहा ना, ठंडी के दिन है ना.
म्हणे ना.
चल नाक्यावर जाऊन थांब. हे बघतो कृष्ण आपल्याला नेहमीप्रमाणे अडवतो नडवतो, आपल्या खोड्या काढतो, तेव्हा त्याचा मार्ग चुकून बाजारला जायचंय.
ए मावशी, हा
माल घेते श्रीखंड नेसते काशीखंड गळ्यात घालते, हळकुंड आतमध्ये आहे अंडरपॅन्ट, तुला दाखवू का माझे ब्रह्मांड?
तूच पाय तुझे ब्रह्मांड.
अगं फोटो काढून ठेवून उशाला स्वप्न पाडणार नाही का येडवाणी करती?
अगं तूच पाय आणि तूच काढून ठेव, स्वप्न पडणार नाही.
तो कृष्ण आपल्याला नेहमीप्रमाणे अडवतो नडवतो, आपल्या खोड्या काढतो, तेव्हा त्याचा मार्ग चुकून बाजारला जायचंय.
हो कसं जायचं?
देऊ काय हळी? चला.